मित्रांनो, आजच्या या व्हिडिओपासून आपण बोधामृत पुस्तकाचं वाचन करणार आहोत. तर चला करूया ह्या पुस्तकाचं वाचन. तर पहिला भाग आहे आत्माराम स्तवन. चराचराच्या अंतर्गत असणारा, ज्याच्या वामांकावर परमशांतिरूपी सीता विराजमान आहे, मनरूपी मारुतीरायाचे जे विश्रांतीस्थान, जो लिंगदेहरूपी लंकानगरीतील अहंभावनारूपी रावणाचा अरी, ज्याच्या नामप्रताप करून काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सरादी दैत्य नाश पावतात, जो मुमुक्षांना संसाररूपी समुद्रातून पार होण्यास्तव मानववेष धारण करून गुरुरूपाने तत्वबोधरूपी सेतू बांधतो, त्या हृदयस्थ आत्मारामाच्या चरणी माझे वंदन असो. पुढील भाग मुमुक्षोद्गार. हे लंबोदरा, पिंजऱ्यातील पोपट जसा राम कोण हे न जाणता राम राम म्हणतो, त्याप्रमाणे तू कसा आहेस, कोठे वसतोस, तुला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणते साधन करावे लागते, हे काहीच न जाणता आतापर्यंत तुला मी आळवीत आलो. परंतु अशा प्रकारे अनेक जन्म जरी आळवीत राहिलो तरी माझी हाक तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही आणि मी खऱ्या सुखाचा धनी होणार नाही, हे शास्त्राद्वारे आज मला समजून आले. करिता हे सिद्धेश्वरा, कृपा करून तुझी परिपूर्ण माहिती देईल असा एखाद्या व्यक्तीची व माझी सत्वर गाठ घालून दे. हे श्रीकांता, धन, रूप, यौवन, विद्यादिकांचे मदरूपी जालिम विष हे अनेक जन्मापासून माझ्या अंगी मुरत गेल्यामुळे माझ्यातला सावधपणा दिवसेंदिवस नष्ट होत गेला आहे. तेणेकरून मी तुला पार विसरून गेलो. त्याचे फळ म्हणून आज मला नाना प्रकारचे दुःख भोगावे लागत आहे. करिता हे भगवंता, एक वार तुझे नाममृत पाजून माझी ही विषबाधा त्वरित नाहीशी कर आणि तुझे स्मरण सतत राहील असा मला आशीर्वाद दे. हे उपेंद्रा, तू मला हात, पाय, कान, डोळे इत्यादी अमोलिक देणगी दिलीस, परंतु ती उपयोगात आणीत असताना पावलोपावली तुझे स्मरण जे मी राखले पाहिजे होते तसे माझ्याकडून न घडल्यामुळे त्या अन्यायाबद्दल शिक्षा म्हणून आज मी घोर अशा भवबंधनात सापडून दुःख भोगीत आहे, हे आज मला कळून चुकले. आता मी तुला अनन्य शरण आलो आहे. करिता हे भक्त चकोरचंद्रा, एक वार क्षमा करून शक्यतो लवकर या भवबंधनातून माझी सुटका कर. हे श्रीरंगा, गटारातील किडे जसे गटारात लोळण्यातच सुख मानतात, त्याचप्रमाणे इच्छारूपी चिखलात लोळण्यातच सुख मानून मी आजवर माझे सारे आयुष्य फुकट घालवले. करिता हे पांडुरंगा, तू एक वेळ दर दयार्द्र दृष्टीने माझ्याकडे पहा आणि मी क्षणार्धात निरिच्छ होऊन जाईन. हे आनंदकंदा, माझ्या कृतकर्मांनी आशेच्या दोरीने माझे हातपाय बांधून मला या मोह मोहारण्यात टाकून दिले आहे. यातून पार कसे व्हावे हे मला सुचेना. तसेच आजवर जोडलेल्या मित्रांपैकी कोणीतरी यावेळी मला मदत करील काय, ही आशा पण आता उरली नाही. करिता हे सच्चिदानंदा, एक वेळ तू माझे हे बंधन तोडून टाक आणि निरंतर तुझे दासत्व मला दे. हे विश्वंभरा, मातेच्या उदरात नऊ महिनेपर्यंत नाना प्रकारे अनेक यातना भोगीत असताना त्या संकटातून स्वतःची सोडवणूक करून घेण्यासाठी मी नाना प्रकाराने तुझी विनवणी केली आणि यापुढे मी कधीच तुला विसरणार नाही असे वचनही दिले. खरोखर तू दयावंत असल्याने लगेच माझ्या हाकेला धावून आलास आणि माझ्याविषयी अविश्वास न धरता क्षणार्धात तू मला संकटातून सोडवलेस. पण पुढे माझे बाळपण निघून गेले, तरुणपणही नाहीसे झाले. तरी संतती, संपत्ती, आप्तेष्ट या सर्वांच्या मोहात गुरफटून जाऊन मागे तुला दिसलेले दिलेले वचन आतापर्यंत मी पाळू शकलो नाही. तरी पण माझ्या दोषाकडे न पाहता प्रत्येक संकटात संकटाच्या वेळी त्वा माझे रक्षण केलेस. ते तुझे उपकार आजवर न स्मरता मी बेईमान झालो खरा. तरी हे दिगंबरा, या उपर मी तुझ्यापाशी एकच विनंती करतो की मातेच्या उदरात असताना तुला दिलेले वचन ते कृपा करून तूच माझ्याकडून पूर्ण करून घे आणि या आत्मऋणातून मला एक वार मुक्त कर. हे आत्मारामा, अनंत जन्मापासून कामादी विकारांच्या तावडीत सापडून माझ्याकडून अपरिमित पाप घडले आहेत. त्यायोगे करून आजवर नाना प्रकारच्या भयंकर यातना मला भोगाव्या लागला. आता मात्र त्यांच्या पायी मी अतिशय त्रासून गेलो आहे. करिता हे मंगलधामा, एक वार तुझ्या चरणी मला थारा दे. हे प्रेमसागरा, सुखी होण्याच्या अपेक्षेने मी लोखंडाची बेडी, मोहाला बळी पडना पडणे ती तोडून टाकली, पण दुसरी सोन्याची बेडी म्हणजेच सज्जनांकरवी होणा होणाऱ्या सु स्तुतीने भाळून जाणे ती मात्र अद्याप तोडू शकलो नाही. माझ्या पायी थारा मिळवण्या तुझ्या पायी थारा मिळवण्यासाठी हा एक मोठा अडथळा आहे. तेव्हा हे ज्ञानभास्करा, या अडचणीपासून माझी एकदा सोडवणूक कर. हे मदनमोहना, एक वार माझ्याकडे पहा. मी भयंकर अशा दुरभिमान डोंगराखाली चेंगरून जात आहे. या प्रसंगी माझे रक्षण करणारा तुझ्याशिवाय दुसरा कोणीच वाली ना वाली मला दिसत नाही. एक वेळ तुझे नामामृत जर मी सेवन करीत करीन तर खरोखरच सामर्थ्यवान होऊन जाईन. पण देवा, या ओझ्याखाली मी दडप दडपलो गेल्यामुळे ते मला स साध्य होत नाही. करिता हे पतितपावना, माझ्या शिरावरील हा बोजा तू कृपा करून शीघ्र दूर कर. हे परमपवित्रा, एखाद्या बालकाला बाप, भाऊ, बहीण, घर, पैसा, आप्त, इष्ट, मित्र हे सर्व असून जर त्याच्या वाटणीला आईचे प्रेम नसेल तर ते जसे केविलवाणे होते, त्याचप्रमाणे जप, भजन, पूजन, पारायण इत्यादी सत्कर्माचरणात जरी मी सदा रत असतो तरी अजून तुझे प्रेम मी संपादन केले नसल्याने अहोरात्र मी चिंतेच्या तावडीत सापडून तडफडत असतो. करिता हे राजीव नेत्रा, या दीन दया दासाला एक वार प्रेमामृत पाजून तृप्त कर. हे पुरुषोत्तमा, परि पक्षीण घरट्याच्या बाहेर गेल्यावर अंडज जसे निराधार होते त्याप्रमाणे मी तुझ्या वाचून निराधार झालो आहे. अजूनही तू माझ्याकडे का पाहत नाहीस? माझ्या हाकेला तू का ओ देत नाहीस? तू मौन का धरले आहेस? माझ्या चुकांमुळेच तू अबोला धरला आहेस हे खास. पण हे मेघश्यामा, मी जा जाणून बुजून तुला विसरलो नाही. एक वार मला आपला म्हणून जवळ घे, नाहीतर माझी ती तळमळ अशीच कायम राहणार. हे दामोदरा, तू इतका सामर्थ्यवान आहेस की इच्छा मात्रे करून हवी तेव्हा सृष्टी उत्पन्न करतोस, तसेच तिच्या अत्यंत प्रेमाने पालनही करतोस आणि ती नकोशी वाटल्यास वर तिचा संहारही करतोस. तू जर कृपा करशील तर मुक्याला वाचा फुटेल, पांगळा चालू लागेल आणि जन्मांधा लाही लाही जगद जगदवैचित्र्य पहावयास मिळेल. साऱ्या जगाचे सूत्र तुझ्याकडे आहे. तेव्हा तू मनावर घेशील तर माझा उद्धार कर करणे तुला कठीण नाही. करिता हे परममोदा परमोदारा, या अपराधी लेकराला एक वार पाया पायापाशी थारा दे. हे नारायणा, चरायला गेलेल्या गायीसाठी गोठ्यातील वासरू जसे हंबरडा फोडते, आईची चुकामुक झालेले लेकरू जसे आईसाठी दीनवाणे रडते, तसे माझी स्थिती झाली आहे. करिता हे भक्तरमणा, एक वेळ मला जवळ घे आणि माझ्यावर कृपेचे पांघरून घाल. हे अच्युता, रानात चरत असलेली गाय जशी वासरासाठी धावून येते आणि त्याला दूध पाजून तृप्त करते, त्याप्रमाणे हे अनंता, माझ्यासाठी तू सत्वर धावून ये आणि एक वार प्रेमामृत पाजून मला तृप्त कर. हे ज्ञानभास्करा, माशाचे जीवन जसे पाणी आहे तसे तुझे प्रेम हेच माझे जीवन आहे. पाण्यावाचून राहणे जसे माशाला जीवावर येते तसेच तुझ्या प्रेमावाचून राहणे मला अशक्य आहे. हे प्रेमसागरा, मी तुझी लहर आहे ना, तर मग तू त्वरित मला आपल्या पोटात का घेत नाहीस? हे गोविंदा, तुझ्या वियोगामुळे माझ्या हृदयाला जो घा घाय झाला आहे तो इतर कोणत्याही उपायाने भरून निघणार नाही. करिता हे मुकुंदा, तू एकवार दर्शन देऊन माझा घाय बरा कर. हे मनरंजना, तुझ्या औदार्याने जितके वर्णन करावे तितके थोडकेच आहे. तू चालावयाला पाय, काम करण्यास हात, ऐकावयास कान, पहावयास डोळे, बोलावयास मुख अशी अत्यंत उपयोगी व सुंदर ज्ञानेंद्रिया तसेच बरे वा बरे वाईट ओळखण्यासाठी बुद्धी ही सर्व अमोलिक देणगी तू मला दिलीस. परंतु त्या उपकारांचे क्षणोक्षणी स्मरण करण्याऐवजी मी अजिबातच तुला विसरून राहिलो. हे घोर कर्म माझ्याकडून घडले आहे हे मी कबूल करतो. त्याबद्दल तू मला योग्य प्रायश्चित्त दे. पण हे भवभंजना, यापुढे मात्र तुझे कधीच विस्मरण होऊ नये असा मला आशीर्वाद दे. हे परमेश्वरा, तू मला अमोलिक शक्ती दिलीस.
खरी, पण ती पण मी तिचा योग्य उपयोग न करिता तिचा विनियोग केवळ देह व देहसंबंधीची ममता वाढवण्यातच व परद्रव्यापहा परद्रव्यापहार, परस्त्री अभिलाषा, खोटे बोलणे, निंदा, चोरी, चहाडी, हिंसा आदी अधर्म आचरणात केले. त्यांचे फळ म्हणून आतापर्यंत नाना क्लेश मी भोगत आलो. आज ना उद्या सुख मिळेल या आशेवर बालपण घालवले, तारुणही तारुण्यही उलटले. आता रोगाने पछाडल्यामुळे शरीरात शक्ती पण राहिलेली नाही. अजून सुखाचा तर ठाव लागेना. मायामोहाने मी अंध झालो आहे. तेव्हा माझ्यासारख्या पतिताला तुझ्या पायी नम्र होण्याचा मार्ग तरी कसा सुचणार? हे श्यामसुंदरा, तू दयेचा सागर आहेस ना? तेव्हा मला दूर न लोटता आता तरी माझ्या अंगातील ताठरपणा समूळ नाहीसा करून एकवार तुझ्या पायी मला लीन कर आणि यापुढे मला तुझ्यापासून कधी कधी विनुक विन्मुख होऊ देऊ नकोस. हे दयासिंधो, गूळ जेथे तेथे मुंग्या आणि धान्य जेथे तेथे पक्षी जसे जमतात त्याप्रमाणे जोवर माझ्याजवळ विपुल संपत्ती होती तोवर भाऊ, बहीण, स्त्री, पुत्र, काका, मामा इत्यादी सर्व आप्तेष्ट माझ्याकडे वरचेवर येत असत. त्यावेळी ते माझ्या सारखे कौतुक करीत त्या असतान असल्याने त्यांचे माझ्यावर अतिशय प्रेम आहे असे मला वाटे. तसेच मी गुणी असल्याने त्यांना फार फार आवडत असावा असाही माझा समज अस झाल्यामुळे तुझ्याकडे मी कानाडोळा केला. मिळवलेली स मिळवलेली सर्व पैसा निघून गेल्यावर देखील अंगात शक्ती असेपर्यंत कोणी ना कोणी मला मदतीसाठी म्हणून बोलावीत आणि तुझ्या वाच वाचून धैर्य देणारे आम्हाला दुसरे कोणी नाही असे म्हणत. पण ते सर्व मतलबी असल्याचे त्यावेळी मला कळू शकले नाही. त्यामुळे तेव्हाही मी त्यांच्या स्तुतीला भाळून तुला पार विसरून गेलो. आता मात्र माझे आप्तेष्ट कोणीच मला विस मला विचारित नसल्याने मी अत्यंत हीन, दीन, परदेशी बनलो आहे. अशा या कठीण प्रसंगी तुझ्या वाचून मी कोणाला हाक मारू? तुझ्याशिवाय कोण मला आधार देणार? हे दीनबंधो, यावेळी तू कृपा केली नाहीस तर मला जगणे अगदीच कठीण होईल. आता तुझ्या चरणी मी अनन्य शरण आलो आहे. करिता या निराधार बालकाला दूर न लोटता एक वार जवळ घे. हे पुराण पुरुषा, सोने न ओळखणारा मनुष्य जसा पितळीलाच सोने समजतो, तसे तुझ्या खऱ्या प्रेमाची गोडी माहिती नसल्याने आजवर मी प्रपंचसुखातच सत्य मानित आलो. खरोखर मी माझ्या खरोखर माझ्याकडून हा तुझा अपमान घडला आहे हे मी आता मनपूर्वक कबूल करतो. मला एक वेळ क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर. हे अधोक्षजा, नाना इच्छारूपी डाग असलेला अंगरखा काढून टाक म्हणजे मी तुला जवळ करीन असे तू म्हणतोस. पण देव पण देवा, माझे दोन्ही हात मोहरूपी दोरीने घट्ट आवळून बांधले गेलेले आहेत. तेव्हा माझे हे बंधन तोडण्यासाठी मी कोणापुढे तोंड पसरवू? तुझ्याशिवाय करुणाकर व सोडवण्याचे सामर्थ्य असणारा दुसरा कोण आहे? हे वामना, सारे त्रिभुवन तुझे गुणगान करीत आहे, पण मला मात्र माझ्या अंगातील दुर्गुणांमुळे तुझे भजन करणे अगदी कंटाळवाणे वाटते. करिता हे जनार्दना, माझ्या सुखाच्या मार्गात अडचण येणाऱ्या या शत्रूंना तू सत्वर ठार कर. हे दिनोद्वा दिनोद्वारका, माझ्या या देहरूपी घरात काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर, दंभादी उंदीर आणि अशा तृष्णा, कल्पना, भा भ्रांती, ममता, इच्छा, वासनादी घुशी रात्रंदिवस धिंगाणा घालीत असतात. त्यांनी जिकडे तिकडे मोठमोठाली बिळे पाडून साऱ्या घराची नासाडी चालवलेली आहे. त्या सर्वांची एकजूट असल्यामुळे माझा आहार जो आत्मानंद मेवा त्याचे सेवन करण्यास मला ते अडथळा करीत आहेत. तुझ्या विस्मरणाने मी निर्बल बनल्याकारणाने त्यांच्यापुढे माझे काहीच चालेनासे झाले असून मला अहोरात्र भुकेने तळमळावे लागत आहे. पंचविषयांच्या द्वारी भिक्षेला गेलो तर भिक्षाही पोटभर मिळेना. अशा या परिस्थितीमुळे माझी बेचैन अवस्था झाली आहे. आता माझ्या दारी बसून आक्रोश करण्यापलीकडे मला दुसरा मार्ग सुचेना. हे विश्वचालका, एक वार मला गुरुची भेट करी करीव म्हणजे त्याच्या कृपेने कामादिक मुमुक्षांचे अरी, शांतिमांजरी व विवेक बोका हे ते दोन मला मिळतील आणि तेणेकरून सारे उंदीर आणि घुशी एका क्षणार्धात पळून जातील. त्यावर मला आत्मानंदमेवा सेवन कर करीत सदैव सुखात राहता येईल. हे भक्तहृदय कमलभृंगा, आई जशी लेकरांना खेळणी दे देऊन आपला कौतुकाने त्यांचा खेळ पाहत राहते आणि ती सारखी खेळ खेळू लागली म्हणजे रागाचा आव आणून आता तुझे खेळणे पुरे कर, शाळेकडे लक्ष दे, अभ्यास नीट कर असे जसे सांगते त्याचप्रमाणे तू आधी मला संसाररूपी खेळ खेळण्यास सांगितलेस आणि काही दिवस कौतुकाने माझा खेळ पाहिलास पाहत राहिलास. पण जेव्हा मी त्या पूर्ण रंगून जात आहे असे दिसून आले तेव्हा मात्र रागाने आव आणून तू माझा सारा खेळ मोडून टाकलास आणि मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिलीस. तुझ्या ह्या दयेचे वर्णन मी कोठवर करू? हे त्रिविक्रमा, तुझे गुणगान करत अस करता करता अंगी प्रेमाचा संचार होऊन माझे हृदय आनंदाने भरून जाते. पण हे धुवाड मन मधून मधून दृष्ट व श्रुत विषयांच्या गोष्टी समोर आणून माझ्या आनंदाचा भंग करतो. करिता हे सुखधामा, कृपा करून यापुढे कधीही माझ्या आनंदात खंड पडणार नाही असे कर. हे वैकुंठ नायका, तू जर दृष्टी दिली नसतीस तर आज मला या चित्रविचित्र सृष्टीतील दृश्य कसे पाहायला मिळाले असते? हे यदु हे यदुपते, तू कान the less म्हणून तर मला गुरुबोध श्रवण करता आला. हे जगतपते, तू वाचा दिलीस म्हणून तर मी तुझे गुणगान कर करतो आहे. हे कमलापते, तू सुबुद्धी दिली नसतीस तर आत्मा आत्मानाम विचारांच्या योगे इंद्रिये मन मी ताब्यात घेण्याचा मी प्रयत्न करू शकलो नसतो. हे सीतापते, तू दयार्द्र दृष्टीने माझ्याकडे पाहिले पाहिलेस आणि माझ्यावर कृपावृष्टी केलीस म्हणून तर आज मला जगण्यात मौज वाटते आहे. हे त्रिभुवन पालका, आता तुझ्या तुझ्याजवळ एकच मागणे आहे की या तुझ्या साऱ्या उपकारांचे क्षणोक्षणी स्मरण राहावे असे मला वरदान दे. हे कमलनयना, मी तुझी कृपा झाल्या झाल्यावर या विश्वात अशक्य ते काय आहे? शुक्य शुक्य काष्टालाही नवपल्व पल्लव फुटतील, वांझ गायीही दूध देईल. प्राण जाण्याच्या मार्गावर असलेला निचेष्टित मनुष्यही चटकन उठून बसेल. प्रल्हाद व मीरा या तुझ्या भक्तांचा नाश व्हावा म्हणून अभक्तांनी दिलेल्या विषांचे तूच नाही का अमृत करून सोडलेस. असे असताना हे जगज्जीवना, तू एकवार कृपादृष्टीने पाहिल्यावर मी पुण्यवान होणार नाही हे शक्य तरी आहे का? मी पावन झाल्याशिवाय राहीन तरी कसा? हे जगदीशा, खरोखर तू अत्यंत दयाळू आहेस, पण मी मात्र तुझ्याशिवाय अगदी बेईमान होऊन राहिलो. देवा, सदवस्तू खरेदी करण्यासाठी देहरूपी रथाला इंद्रियरूपी दहा घोडे जुंपून बुद्धिरूपी सारथ्याच्या हातात मनरूपी लगाम देऊन तू मला विश्वबाजारात पाठवलेस. पण रथ विश्वबाजाराकडे वळतो न वळतो तोच मी कोण, कोठून निघालो, कोठे चला चाललो आहे व कोणत्या कामासाठी जात आहे हे साफ विसरून जाऊन आहार, निद्रा, भय व मैथुन या चार गोष्टीतच मी पूर्ण गुरफटून गेलो. माझ्याकडून घोड्यांच्या विषयरूपी चारा घालणे प्रेमा घालणे प्रमाणाबाहेर झाल्याने घोडे अनावर होऊन सैरावैरा धावू लागले. तेणेकरून मला रथात बसलेल्या जागी वरचेवर धक्के बसून अतिशय दुःख होऊ लागले. विचारशक्ती नष्ट झाली. त्यामुळे दुःखाचे मूळ काय ते शोधता येईना. तसेच खरेदी करण्याची वस्तू कोणती याचा विसर पडल्यामुळे दिसेल ती वस्तू गोळा करीत मी स्वच्छंदपणे गल्लोगल्ली रथ फिरवत राहिलो. तहान किंवा भुकेची भानही मला राहिली नाही. अशा परिस्थितीत काही दिवस निघून गेल्यावर सारथी दुर्वासनारूपी वेश्येच्या नादी लागला. तो तिच्या ध्यासात मग्न होऊन राहू लागल्यामुळे आपण रथ हाकीत आहोत याचा त्याला आठवण राहिली नाही. त्यामुळे त्याच्या हातातील लगाम सुटला. मग घोडे तरी लगेच मग घोडे तरी जागेवर कसे राहणार? तेही सैरावैरा धावत सुटले आणि रथ एका खोल खड्ड्यात जाऊन पडला. तेव्हा माझ्या सर्वांग घायाळ होऊन मी आक्रोश करून रडू लागलो. त्या समयी तू मानवरूपी धारण करून धावत धावत आलास आणि मला जवळ बसवून घेऊन कुरवाळून कुरवाळलेस. बेटा, भिवू नकोस, शांत हो, तुझे कल्याण होईल असा धीर दिलास. तसेच आजवर मी कसा कसा चुकत गेलो हे मला समजावून सांगितलेस आणि दिव्य बोधामृत पाजलेस. तेणेकरून माझी बहुत दिवसांची भूक शांती झाली आणि माझ्या अंगावरचे सारे घाय तात्काळ मावळले. खरोखर आज मी पूर्ण सुखी झालो आहे. तुझ्या या अनंत उपकारांचे वर्णन करणे माझ्याकडून शक्यच नाही. हे ऋषिकेशा, आता तुझ्या चरणी अनन्यभावे मस्तक ठेवून मी एकच वरदान मागतो की या उपर एक क्षणही तुझे विस्मरण मला न होवो. हे जगज्जनका, कधीपासून मी तुला देवा, हरी, कृष्णा, कान्होबा, आई, आई अशा हा सारख्या हाका मारीत आहे, तरी तू अजून का धावत धावून येत नाहीस? या उपर तुझी सेवा करण्यास माझ्या अंगात काहीही शक्ती राहिलेली नाही. मग हाक मारणे तर लांबच राहिले. देवा, मला काय होत आहे ते मी तुझ्याशिवाय कोणापुढे सांगू व कशा प्रकारे सांगू? तुझ्या वाचून माझी ता तक्रार जाणण्यास कोण समर्थ आहे? हे पहा देवा, माझ्या नयन नयनांवाटे एकसारखे अश्रुपूर लोटत आहेत. वाणीच्या द्वारे एकही शब्द फुटेना. सर्वांगास कंप सुटला आहे. घामाने सर्वांग भिजून गेले आहे. मन पांगळे झाले. बुद्धीची गती खुंटली. विचार तर दमून गेले. आता चरणी मस्तक तरी ठेवून ठेवूया असे म्हणतो, पण देवा, ते तरी कसे जप जमेल? कारण सारी इंद्रिये प्रेमसागरात बुचकळण्यात बुचकळ्या खात आहेत. ही काय आज माझी निराळीच अवस्था दिसत आहे. बालकाचे अंतर कसे आईवाचून दुसरे कोणीच जाणू शकत नाही, त्याप्रमाणे हे कमलहारका, माझी ही स्थिती तूच एक जाणण्यास समर्थ आहेस.